नाही, असं काय, आता आज माझी पवार साहेबांची इथं भेट झाली, आता अडीच तीन तास आम्ही बरोबरच होतो, पण ते हे विषय होते, राजकीय कुठली या संदर्भातली चर्चा झालेली नाही आणि मला असं वाटतं त्या संदर्भात माझ्याशी काही कोणी बोललेलं नाही.
तुमची काय इच्छा आहे? तुम्ही अ, इच्छुक आहात भाजपमध्ये? अ, बावनकुळे पण म्हटले की ज्यांना जो निर्णय घ्यायचा आहे, बाहेर पडायचा त्यांनी घ्यावं, समरजित घाटगेंच्या पार्श्वभूमीवर. अ, तुमची काय भाजपशी नेतृत्वाशी चर्चा किंवा त्यांनी तुम्हाला समजवलं किंवा तुमची काय इच्छा? कार्यकर्ते तर म्हणतात तुम्ही अपक्ष किंवा तुतारीवरनं निवडणूक लढवायची.
नाही, आमचे प्रांत अध्यक्ष बावनकुळे साहेब हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत. आता ते कोणत्या रेफरन्समध्ये बोलले, काय बोलले हे मला काही माहीत नाही, पण माझ्याकडून तरी अशी कुठली भूमिका किंवा मी काही निर्णय घेतलाय वगैरे अशी तर माझ्याकडची कुठली भूमिका झालेली नाही. पण लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आमची जी चर्चा झाली होती, अजितदादा पवार, मी आणि देवेंद्र फडणवीस, अजितदादा असं म्हणाले होते आणि ते भाषणात पण म्हणाले आल्यानंतर की देवेंद्र फडणवीस इंदापूर तालुक्याच्या संदर्भातला जो निर्णय घेतील तर तो निर्णय मी मान्य करेल. आणि मलाही देवेंद्र फडणवीस साहेब असे म्हणले की मी हा संदर्भातला निर्णय घेईल. त्यामुळे आता आम्ही वाट बघतोय की फडणवीस साहेब या संदर्भातला काय निर्णय घेतात.
मधल्या.